सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करीत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता 116वा अध्याय आणि पहिलं वचन या ठिकाणी आपण वाचूया. मी परमेश्वरावरती प्रेम करीतो, कारण तो माझी विनवणी ऐकतो. या ठिकाणी परमेश्वराचं वचन आपल्याला सांगत आहे की दावीद राजाला परमेश्वरानं मृत्यूपासून सुटका केली आहे आणि म्हणून दावीद राजाने परमेश्वराची उपकार स्तुती केली आहे, परमेश्वराचा आभार मानले आहेत, देवाची त्यानं स्तुती केलेली आहे. आणि ह्या दावीद राजा म्हणत आहे की मी परमेश्वरावरती प्रेम करत आहे आणि करत राहणार, कारण परमेश्वरानं त्याची विनवणी ऐकलेली आहे, त्याची प्रार्थना ऐकलेली आहे, त्याचं संभाषण ऐकलेलं आहे. आणि म्हणून दावीद राजा म्हणत आहे की परमेश्वरानं माझी विनवणी, माझी प्रार्थना, माझं संभाषण, माझं अंतःकरण ऐकलेलं आहे आणि त्याला परमेश्वरानं स्वर्गातून उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून तोच परमेश्वर तुमचे देखील ऐकण्यासाठी तयार आहे. आणि म्हणून या जिवंत देवावर आपण विश्वास ठेवूया. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो, देव तुम्हाला आशीर्वाद देवो, देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि देव तुमच्या सर्व योजना सिद्धीस नेऊ, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. देवा, आम्ही तुझं उपकार आणि आभार मानतो. परमेश्वरा, आजचं वचन आम्हा सर्वांच्यासाठी आशीर्वादित कर. आजचं वचन ज्याने ऐकलं, पाहिलं, अशा सर्व तुझ्या लहान थोर लेकरांना तुझा आशीर्वाद पाठव प्रभू. त्यांचं काम आशीर्वादित कर परमेश्वरा, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांच्या जीवनातल्या सर्व समस्या अडचणी तू दूर कर परमेश्वरा. त्यांना चांगल्यातलं चांगलं आरोग्य दे आणि त्यांच्या सर्व योजना तुझ्या नावामध्ये तू सिद्धीस ने. जसं परमेश्वरा तू दाविदाचं विनवणी ऐकलेली आहेस, संभाषण ऐकलेलं आहेस, प्रार्थना ऐकलेलं आहेस, अंतःकरणातील शब्द परमेश्वरा तू ऐकून त्याला उत्तर तू दिलेला आहेस, तसंच या लेकरांना देखील प्रभू तू उत्तर दे. आणि परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव त्यांना येऊ दे व त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडू दे. हीच मी तुझ्या चरणापाशी कळकळीची आग्रहाची प्रार्थना विनंती करत आहे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी देवाकडं प्रार्थना करेन आणि परमेश्वर स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल आणि परमेश्वराचा तुम्हाला चांगला अनुभव येईल आणि तुमच्या जीवनामध्ये साक्ष घडेल. माझ्या या चॅनलचं तुम्ही सदस्य देखील व्हा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळेल, प्रत्येक वेळेला तुम्हाला देवाचं वचन ऐकायला पाहायला मिळेल आणि नक्कीच ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे तुम्ही सर्वजण आशीर्वादित व्हाल. आमेन.